नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasitrending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाणं खूपच छान आहे आणि या गाण्याचं नाव आहे Nava Nava Sudka. गाण्याचं नाव आहे Nava Nava Sudka. तर हे गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत विकी भोईर आणि कविता भोईर. गीतकार आहे पंकज वनगा, गायक आहे Roshan Ravte आणि Sanjana Ravtya, संगीतकार आहे RK king, videography आहे YB आणि MZ, direction आहे mister Palgharkar Shailesh, special support Pankaj Vanga आणि कुणाल बसवत, निर्माता आहे मिस्टर पालघरकर, सहकलाकार आहे तेजस्वी अडगा, अस्मिता अडगा, माया अडगा, प्रिया रोशनी भोईर, हितेश गडक, शैलेश अडगा, कैलास अडगा, अवी अडगा आणि रुपेश गडक. विशेष आभार अनंत अडगा, प्रमिला अडगा, तेजस्वी अडगा, कैलास अडगा आणि वैशाली अडगा. आणि या गाण्याचं लोकेशन आहे एंबूरगाव. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं मिस्टर पालघरकर शैलेश या चॅनलवर येणार आहे. चॅनलचे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.